हाय, आत्ताच शाळेतून आले. आल्या आल्या पहिल्यांदा व्हिडिओ बनवायला बसले. तर तुम्ही म्हणाल, आल्या आल्या काय गरज होती का बनवायची? हो, गरज होती. त्याचं कारण असं आहे की परत साडी बदला आणि नंतर आठवणीत येतो, अरे व्हिडिओ काढायचा राहूनच गेला. म्हणून कपडे बदलायच्या अगोदरच आपलं मस्तपैकी व्हिडिओ बनवून घ्यायचं असं ठरवलं. किल्ली ठेवते बाजूला गाडीची माझ्या. आता जरासं मला कॉफी करून प्यावीशी वाटते, थंड वातावरण असल्यामुळं. आणि एक बघा हे फळ, हा जर संत्री पण नव्हे आणि मोसंबी पण नव्हे, इतकं छोटंसं असतं पण प्रचंड चविष्ट आणि इतकं गोड आवडत असतं, मला खूप आवडतं. मी सोलापूरला जाते ना तेव्हा हीच फळं आमच्या आईसाठी घेऊन जाते. आणि ह्याच्या चव काय बोलायचं काम नाही, मला खूप आवडतात. मी आवर्जून घेते. कोल्हापुरात असल्या मिळालं जिथं दिसेल तिथं हे घ्यायचंच, खरेदी करायचंच असेल असं मी म्हणजे पुढंच जात नाही ह्याला ओलांडून इतकं. आणखी एक गोष्ट मी येताना घेऊन आले, हे धणं आणले पेरायचं, पण पाऊस आहे. काय झालं, मागच्या वेळी पेरलेलं धणं ते नीटसं उगवून नाही आलं आणि आता जरासं कोरडं पाहिजे बघा, नाहीतर ते परत मरून जाईल उगवलेलं. त्यापेक्षा आपली विकतची कोथिंबीर आणलेली बरी. आणि आता आज नागपंचमी असल्यामुळं हा आमचा घरचा नारळ आहे, किती मोठा आहे बघा. ह्या नारळाला फोडून छान खिसून, खिसल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालायचं, जरासं मीठ घालायचं, सुंठ वेलदोड्याची पूड घालायची, त्याचं सारण करायचं आणि तांदळाचं पीठ उकडून घेऊन त्याच्यात हे सारण भरून त्याचे छोटे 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 कानवले, करंजा नव्हे कानवले बनवायचे. असा आमचा आजचा सगळा प्रोग्राम आहे. त्याच्या अगोदर कॉफी कॉफी बनवून घेतली आणि मस्त गप्पा मारत छान वाफाळलेली कॉफी घ्यायची. कसं आहे, मला एका व्यक्तीनं आता विचारलं ही साडी कुठं घेतली म्हणून, तर म्हटलं ही साडी घेऊन बरेच दिवस झालेत, 5 वर्ष झाले, दिवस नाही वर्ष झालेत. तर म्हणे तुम्ही असं काठपदराच्या वगैरे साड्या का नेसत नाही, तुम्हाला आवडत नाहीत का? म्हटलं आवडतात, पण मला अशा असं खूप जड जड असणाऱ्या काठपदराच्या साड्या बिलकुल आवडत नाहीत. त्याचं कारण असं आहे की त्या असं जड जड अंगावर एखाद्या प्रोग्रॅममध्ये मी बघते ना, मला तसं बांधून घातल्यासारखं, मला असे कपडे असे बांधून घातल्यासारखे आणि एकदम फिट्ट आणि त्याची शिलाई बोचणारी किंवा त्याचे काठ, त्याच्यावरचे डिझाईन्स ह्या बोचणाऱ्या बिलकुल आवडत नाही. मऊ एकदम दुधावरच्या साईसारखी साडी नेसायची. खरंच ह्याला आता याला तुम्हाला हे वर्क दिसते, परंतु साडी खूप मऊ आहे आणि मला खूप आवडते ही साडी, म्हणून मी अशी तिला फुलासारखी जपून ठेवली.
तर कधी कधी काय होतं मी सांगते तुम्हाला, काठपदराच्या साड्या वरती काही काही साड्यांना वरती पण काठ असतात आणि खाली पण असतात. अशा साड्या कधी घेऊ नये, कारण का ते खूप टोचतात ते काठ, खाली पण जडजड ते वाटतं आणि त्याच्या निर्या केल्यानंतर त्या खूप चावतात. म्हणून या वरती ज्या साड्यांच्या वरच्या ज्या बाजूला आपण खोचतो त्या बाजूला जर काठ असतील तर अनकम्फर्टेबल, अजिबात चांगल्या फिलिंग्ज येत नाहीत. जड जड तर मला काहीच आवडत नाही. कानात जड, गळ्यात जड, नाकात जड, पायात जड, उंच उंच चपलं आणि ते चालण्याचं काय म्हणजे ते नको वाटतं बघायला पण नको. तसलं कशाला करायचं शरीराशी मुद्दाम खेळ. पण कम्फर्टेबल जर राहायचं असेल तर असल्या गोष्टी टाळलेल्या बऱ्या. म्हणून काय करायचं, सगळ्यात बेस्ट की हलकं फुलकं आणि एकदम छान राहायचं. आपल्यालाच परत विचारतात कुठं नेसली घेतली साडी, कुठून आणली, तुम्हाला कुठं मिळाली, मला तरी सांगा. उलट त्या बघा असंच असतं की आपण ज्या साड्या घालतो त्या दुसऱ्यांना आवडतात आणि दुसऱ्यांच्या अंगावरचे कपडे आपल्याला आवडतात. पण आपण तसं नाही करायचं, आपला एक ब्रँड ठेवायचा. हलक्या फुलक्या साड्या आणि नेहमी काटापदराच्या साड्या कधीच नेसू नका सतत. काही बायकांना सवय असते रोज काठापदराची साडी नेसायची, काय गरज असते. त्यामुळे त्या साडीचा व्हॅल्यू कमी होतो. कधीतरी तुम्ही नेसला ना तर ती छान उठून दिसते. रोजच काठपदर म्हणजे त्यांना वाटतं की मी राजघराण्यातली राणीच आहे, रोज काठपदर नाही. नेहमी फॉर्मल ड्रेस सगळ्यात बेस्ट आहे. आणि कुठं आपल्याला साधंसं काम असेल तर जनरल आपण ज्या साड्या वापरतो 500, 600, 700 रुपयेपर्यंतच्या त्या वापराव्यात. 2-2,500, 3,000, 4,000च्या साड्या या फंक्शनला वापरायला ठीक आहेत, परंतु मला नाहीत आवडत. पण मी म्हणते वापरतायत तर बायका ठीक आहे. तर माझं हे असं असतं. म्हणून साड्या चॉईस करताना मी त्या साड्या मऊ कशा असतील ह्याला अधिक भर देते. आणि अगदी 3-3, 4-4 हजाराच्या साड्या अशाच आपल्या पडून असतात बघा. तुम्हीच विचार करा कशाला एवढे पैसे गुंतवायचे, नको असलेला ढीग लावायचा. आणि मला सांगा, 5,000ची साडी घेतली, ती साडी आपण वर्षातून 5 वेळा तरी नेसतो का? नाही नेसत. सारखी सारखी नेसून पण जाऊ शकत नाही, असं पण आहे ना. तर कॉफी पिऊन 1 तास 1.5 तास झालेला आहे. त्यानंतर ठरवलं मगाशी बोलल्याप्रमाणे हे फळ खायचं आणि हा चाकू आहे ना, दिसायला सिम्पल आहे, परंतु याला चाकू नाही म्हणायचं, सुरी म्हणूया. ही सिम्पल आहे दिसायला, परंतु ह्याला धार खूप आहे बरं का. काही गोष्टी ना दिसायला साध्या असतात, परंतु उपयोग खूप छान असतो. बघा किती छान दिसतं याचा कलर, हा हा हा. आणि छोटंसं आहे. कोणाला नाव ह्याचं माहीत असेल तर मला सांगा. तर याचं नाव, याचं काय टाकायचं, हा सगळे लेमन कॅटेगरीतली फळं आहे ती, लिंबूवर्गीय फळं, संत्री, मोसंबी. आणि हे ह्याच्यात बिया नाहीत बघा, हे बघा बिया नाहीत. हे असंच मी असं सोलून वगैरे खात नाही, असं कापायचं आणि असंच खायचं, सिम्पल. तर चला तर या, आणि हे सगळं ठेवून देते आणि मस्त सोफ्यावर बसून छानपैकी याचा आस्वाद घेते. खरं सांगू का, खरं तर बायकांचं खरं आयुष्य सुरू होतं ते 50च्या नंतरच. त्याच्या अगोदर त्या कम्फर्टेबल राहू शकत नाही. व्हिडिओ बनवायला बसलं की आमची कुत्री हमखास भुंकणार, त्यांना कोण नाही कोण दिसतंच. दोन आहेत कुत्री, त्यामुळं काय एक असल्यावर चालेल, पण एकाच वेळी दोन्ही पण भुंकतात. तर मी काय म्हणत होते, बायकांचं आयुष्य हे खऱ्या अर्थानं 50 नंतर सुरू होतं. त्याचं कारण असं आहे की कॉलेजच्या वेळी आपण जेव्हा कॉलेजच्या वेळी जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा आपल्याला बरीच बंधनं असतात, घरच्यांची असतात, बाहेरच्यांची असतात, शिक्षणाचं टेन्शन असतं. त्यानंतर आपण लग्नाच्या बंधनात अडकतो आणि त्यावेळी आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही. करिअर असतं, मुलं असतात, मुलांच्या जबाबदाऱ्या त्याच्याहून जास्त अवघड असतात. आणि जशी मुलं मोठी होऊन त्यांच्या मार्गाला लागतात तसं आपण रिलॅक्स होतो. तोपर्यंत आपण 50 पार केलेले असतो. अशा वेळी आपल्याला आवडेल तसं जीवन माणसानं जगावं आणि आत्तापर्यंत उपसलेले कष्ट याच्यावरती काहीतरी थोडं सोल्युशन काढून बऱ्यापैकी रिलॅक्स व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुमचं वय होतं तेव्हा तुमचे आजार विकार डोकं वर काढतात, कारण आपण आपल्याकडं कधीच लक्ष दिलेलं नसतं, नेहमी ताणतणाव सहन केलेले असतात. घरच्या जबाबदाऱ्या पार पडताना स्वतःला फार विसरून गेलेला असतो, पाक गाडून टाकलेलं असतं स्वतःला. म्हणून आता आपण मस्त जगायचं, हिंडायचं, फिरायचं हे 50शीनंतर प्रत्येक स्त्रीनं ठरवलं पाहिजे. आणि जबाबदाऱ्या आणि काय काय बायकांना सवय असते काय की बाबा आता सून आली, आता आपण बाहेर पडावं थोडं, त्यांच्या हातात त्यांना थोड्या जबाबदाऱ्या घ्यायला द्याव्यात किंवा त्यांच्यावरती विश्वास ठेवावा असं त्यांना वाटत नसतं. त्या काय करत असतात, त्या सुनांच्याकडे बारकाईनं लक्ष देत राहतात, त्यामुळं स्वतःचा आनंद गमावतात, म्हणून आयुष्यातला आनंद हरवून जातो. कशाला आनंद हरवायचा? कोण संघ घेऊन गेला इथं? सगळं इथंच राहणार आहे. चला तर मग गप्पांच्या नादात आता माझं फळ खायचं राहून गेलं, तर या हे फळ खायला. आणि जाता जाता याचं नाव सांगा बरं का. व्हिडिओ पाहून झाला असेल तर धन्यवाद, तुमचा वेळ मला दिलात बरं का, तर तुमची शतशः आम्ही आभारी आहे.